दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. तरुण वयात मुलामुलींना एकमेकांबद्दल आकर्षण वाटणं स्वाभाविक असतं. त्यातच गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड असेल तर त्यांच्यासोबत वेळ घालवायचा, त्यांना गिफ्ट्स देण्याची इच्छाही असते. पण गर्लफ्रेंडवर पैसे उधळण्यासाठी नागपूरच्या काही तरुणांनी हद्दच केली. पैसे मिळावेत म्हणून त्यांनी चक्क मोबाईल स्नॅचिंगचा धंदा सुरू केला. तिघा मित्रांनी मिळून गँग चालवली आणि लोकांचे मोबाईल लुटू लागले. पण ज्या गर्लफ्रेंडसाठी ते सर्व करत होते तिच्यामुळेच ते अडकले आणि पकडले गेले. आता ते पोलिसांच्या हाती लागले असून त्यांच्याकडून 15 मोबाईल हस्तगत करण्यात आले. आरोपी हे या क्षेत्रात नवीन असून गर्लफ्रेंडचा खर्च भागवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पोलीसही त्यांचा हा कारनामा ऐकून हैराण झाले. नागपूरच्या या घटनेनं एकच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गर्लफ्रेंडवर खर्च करण्यासाठी पैसे कमी पडतात म्हणून तीन मित्रांनी एकत्रित येत एक गँग बनवली आणि ही मोबाईल स्नॅचिंग करू लागले. हे तिघेही संध्याकाळच्या वेळेस दुचाकीवरून निघायचे आणि सुनसान परिसर गाठायचे. तिथे एखादी व्यक्ती जर मोबाईलवर बोलत असेल तर अलगद त्याच्या जवळून गाडी न्यायची आणि त्या व्यक्तीच्या हातातील मोबाईल हिसकावून पळ काढायचा. असं करत करत त्यांनी मोबाईल चोरीचा एक प्रकारे व्यवसाय सुरू केला होता. मात्र एका चुकीमुळे ते पोलिसांच्या हाती लागले. खरं तर त्यांनी चोरी केलेल्या मोबाईल्सपैकी एक मोबाईल हा तिघांपैकी एकाच्या गर्लफ्रेंडजवळ आढळला. पोलिसांनी तिच्याकडे सविस्तर चौकशी केल्यावर चोरीच्या गँगचं हे सगळं प्रकरण उघड झालं. त्यानंतर पोलिसांनी त्या तिघांनाही आरोपींना अटक करून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्यांच्याकडून 15 मोबाईल फोन हस्तगत केलेत. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून यामध्ये आणखी एखादा आरोपी वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.